आज ना फ्रीजमध्ये सर्व भाज्या अशा थोड्या थोड्या होत्या. दोन तीन वांगी, पावट्याच्या शेंगा, शेवग्याची शेंग अशी भाजी होती. मग सर्व भाज्या एकत्र करून मस्त अशी वाटण घालून रसरशीत भाजी तयार झाली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभा रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण रसरशीत अशी वांग बटाटा शेवगा पावट्याची भाजी बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी सर्व भाज्या अशा एका ताटात काढून घेतल्या. तर इथे दोन ते तीन शेवग्याच्या शेंगा होत्या, त्याही साल काढून दोन ते अडीच इंच एवढ्या तुकड्यांमध्ये करून घेतल्या. दोन मध्यम ते लहान आकाराचे बटाटे, यासोबतच अर्धी वाटी एवढ्या पावट्याचं बी आणि तीन ते चार एवढे मध्यम ते लहान आकाराचे काटेरी ताजे वांगी. तर आता या सर्व भाज्या आपण एका ताटात काढून घेऊयात आणि मग नंतर वाटण झाल्यावर वांगी आणि बटाटे चिरून घेऊयात. तर वाटण करण्यासाठी इथे गॅसवर मी जाळी ठेवून घेतली. दोन मध्यम ते लहान आकाराच्या कांद्यांना चिरा देऊन भाजायला ठेवले. दोन ते अडीच इंच सुक्या खोबऱ्याचा तुकडाही भाजून घेऊयात. खोबरे लवकर जाते म्हणून असं उलटपालट करून लवकर भाजून काढून घेतलं आणि कांदे आपण भाजू देऊयात. आता कांदे भाजतायत तोपर्यंत इथे मी बटाट्याचीही साल काढून घेतली आणि वांग्याचेही असे वरचे जे काटे होते तेही काढून घेतले. कांदेही भाजले गेले होते. आता त्याच बर्नरवर मी तवा ठेवून घेतला आणि हा कांदा आता तव्यावर ठेवून यावर थोडंसं तेल घातलं. कांदा जरी वरून काळा झाला असेल पण आतमध्ये थोडासा कडक असा असतो म्हणून तेलात अजून थोडंसं आपण परतवून घेऊयात. कांदा असा उलथानाने फोडून थोडंसं तेल घालून उलटपालट करून घेतला म्हणजे आतपर्यंत लाल मस्त असा तळला जातो कांदा. आणि यातच दोन ते तीन एवढी हिरवी मिरची घेतली, डाग पडेपर्यंत चांगली तेलात तळून घेतली. आता त्याच गरम तव्यावर सुक्या खोबऱ्याचे काप, जे आपण सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ना, तेच मी अशी काप करून घेतली. तर आतमध्ये थोडंसं सुकं खोबरं पांढरट असं दिसतं म्हणून हे तेलात असं तांबूस रंगावर भाजून घेतलं. गॅस मध्यम ते मंद आचेवर करूनच हे साहित्य भाजायचं, म्हणजे आपण आधीही थोडंसं गॅसच्या जाळीवर भाजून घेतलं आहे. थोडंसं असं तांबूस रंगावर खोबरंही होत आलं की आता सगळं असं मिक्स करून घेऊयात. गॅस मी अगदी मंद आचेवरच ठेवला आहे. यात अर्धा ते पाऊण इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि इथे लसण न घेता मी इथे लसणाची पात घेतली आहे किंवा हिरवा लसूण. तर हिरवा लसूण असा तुकड्यांमध्ये करून घेतला कोथिंबीरीसारखा आणि हिरवा लसूणही यात मिक्स करून घेऊयात. ओल्या लसणामुळे भाजीला अजूनच चव असेल, नसेल तुमच्याकडे तर सुका लसूण घेऊ शकता, लसण पाकळ्या घेऊ शकता आणि लसण पाकळ्याही अशा थोड्याशा गरम करून घ्यायचं. त्यानंतर आता हे साहित्य थोडंसं बाजूला करून घेतलं आणि मध्ये आच लागते म्हणून मध्येच असे एक दोन ते तीन चमचा एवढे हे पावट्याचं बी घातलं.
थोडंसं तेलात पावट्याचं बीही भाजून घेऊयात आणि सर्व मसाला आता एकसारखा मिक्स करून गॅस आता बंद करूयात आणि सर्व हे मिक्स झाल्यानंतर एक ते दोन मिनटं तव्यावरच असं राहू देऊयात. त्यानंतर काढून घेतला. सर्व एकसारखं हे भाजलं गेलं. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घातलं. यातच थोडीशी मुठभर कोथिंबीर, पाणी घालून बारीक असं वाटण तयार करून घेतलं. आता बटाटेही मी साल काढून असे पाण्यात ठेवले होते. तर या पाण्यात थोडंसं मीठ घातलं आणि बटाट्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेऊयात. तर इथे मध्यम ते लहान आकाराचे बटाटे घेतले होते मी. एवढ्या भाजीसाठी एक तीन ते चार लोकांना ही भाजी बरोबर होईल. साल काढून बटाटाही मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला आणि वांगही असं लांब मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला. आपण शेवग्याच्या शेंगाही दोन ते अडीच इंच तुकड्यांमध्ये ठेवल्या आहेत, म्हणून वांगं मी असं चिरताना लांबच फोडी केल्या. वांग्याचे असे सर्व वरचे काटे काढून घेतलं. देठाचा भागही थोडा कमी करून घेतला आणि आणि सर्व वांगी या पद्धतीने चिरून घेतलेत. पावट्याचं बी आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा धुवून पाणी निथळायला ठेवलं. याच बर्नरवर आता मी कढाई, माफ करा, कुकर ठेवून घेतलं. यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यावर वाटण घालूयात आणि वाटणावरच इथे मी पावडर मसाले घातले. आवश्यकतेनुसार लाल तिखट, आपण आधीही दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत म्हणून अर्धा ते पाऊण चमचा एवढेच लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा ते पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. हवं तर तुम्ही अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालू शकता. पावडर मसालेही यात चांगले मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. सर्व मसाल्याचा रंग आणि प्रमाण कमी होईपर्यंत चांगलंच परतवायचं. आता कडेनेही तेल सुटायला लागले तेव्हा यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो उभ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला तो घातला. टोमॅटोही यात मऊ होईपर्यंत एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता चांगलं असं परतलं गेलं की तेव्हा यात पाणी निथळून घेतलेल्या सर्व भाज्या घालूयात आणि भाज्याही या वाटणात मसाल्यामध्ये चांगल्या परतवून घेऊयात. मसाला चांगला भाज्यांना कोट झाला पाहिजे तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मंद ते मध्यम आचेवर एकसारखं हे सर्व परतवून परतवून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतल्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. आत्ताच मी सर्व चवीनुसार मीठ घातले, म्हणजे मीठही मग फळभाज्यांमध्ये असं मुरतं. मीठही यात चांगलं मिक्स करून घेतलं. अजून अर्धा ते एक मिनटं परतवल्यानंतर यावर झाकण ठेवलं काही सेकंदांसाठी आणि झाकण ठेवून वाफेमध्ये एखाद मिनटं अशी ह्या भाज्या चांगल्या मस्त वाफेत होऊ दिल्यात आणि आता पुन्हा एकदा तळापासून हलवून घेऊयात. चांगलं अजून उलटपालट करून घेतल्यानंतर आता यात वाटणातलं पाणी घालूयात.
आणि जेवढं आपल्याला रस्सा बनवायचा तेवढं यात आता पाणी घालूयात. तर इथे मी एक दीड ते दोन ग्लास एवढं गरम पाणी घातलं. गरम पाणी घालून सर्व भाजी आता मिक्स करून घेऊयात. आणि जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे, ग्रेव्ही हवी आहे तेवढं गरम पाणी घालून वाढवून घेतलं. आता एक पहिली उकळी फुटली की मग कुकरचं झाकण बंद करूयात. आपण चवीनुसार मीठ आधीच घातले आहे आणि मग नंतर शिटी लावून घेऊयात. दोन ते तीन शिट्या याच्या करून घेतल्या. तुमच्या कुकरच्या शिट्या लवकर होत असतील तर तीन ते चार शिट्या करून घ्या किंवा उशिराने होत असेल तर एक ते दोन शिटीमध्येही भाज्या सर्व शिजतात. तर दोन शिटींनंतर ही वाफ जिरल्यावर मी झाकण काढून घेतले आणि वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. गरमागरम मिक्स भाजी सर्व करूयात. वाटणातील ही रसरशीत अशी मिक्स भाजी खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही. दोन भाज्या करण्याऐवजी एकच भाजी ही फार मस्त अशी होते. घरातील सर्वच आवडीने खातील. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.